नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट. वय वर्ष चाळीस वर्षापेक्षा अधिक असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक निर्णय. सामान्य प्रशासन विभागामार्फत शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया शासन निर्णय सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. वय वर्ष चाळीस वर्षापेक्षा अधिक वय असणारे अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी सामान्य प्रशासन विभागामार्फत सतरा जुलै रोजी एक अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार राज्य सरकारी सेवेत कार्यरत असणाऱ्या वय वर्ष चाळीस ते पन्नास वर्षे दरम्यानचे सर्व सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांना दोन वर्षातून एक वेळ वय वर्ष एकावन्न व त्यापेक्षा अधिक वय असणाऱ्यांना प्रतिवर्षी वैद्यकीय तपासणी करणे आवश्यक असणार आहे. सदर तपासणीकरिता कर्मचाऱ्यांना पाच हजार इतकी रक्कम प्रतिपूर्ती म्हणूनही शासनामार्फत देण्यात येणार आहे. सदर शासन निर्णयानुसार राज्यातील सरकारी सेवेत कार्यरत असणाऱ्यांना नमूद वय वर्षप्रमाणे वैद्यकीय प्रतिपूर्तीकरिता जी आरनुसार मंजुरीही देण्यात आलेली आहे. याबाबत कार्यालय प्रमुख, विभाग प्रमुखास सदर वैद्यकीय प्रतिपूर्तीचा लाभ घेणारे अधिकारी व कर्मचाऱ्यांची माहिती शासनास वेळोवेळी सादर करणे आवश्यक असल्याची बाबही सदर शासन निर्णयात नमूद करण्यात आलेली आहे.